नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेत साडेपाच आणि आत्ता आम्ही जरा संध्याकाळी चाललो आहे असंच फेरफटका मारण्यासाठी. दुपारी प्रचंड ऊन असतं, खूप गरम. म्हटलं जरा संध्याकाळी मोरियाला घेऊन जरा दुकानाकडे जाऊया, थोडा फेरफटका मारू आणि नंतर मग घरी येऊ. कोकणातल्या जंगलामध्ये आता करवंद भरपूर पिकलेत, तर करवंद तुम्हाला दाखवतो मी. कोकणातला रानमेवा बऱ्यापैकी आता आंबे, काजू, करवंद, कोकम यासारखी फळं आता पिकायला लागलेत, तर तुम्हाला ती दाखवतो. चला. आणि हे बघा समोरून तनू वगैरे येते. हे फिरायला गेला होतात काय का? बाबा कुठे आहे? बाबा कुठे गेला? हे बघा, अशी जंगलामध्ये आलो ना की अशी करवंद आपल्याला दिसतात. आणि ही आहेत कुड्याची फुलं. या फुलांची भाजीसुद्धा करतात. मोरिया जातोय खाली करवंद काढायला. ती पिकलेला काढ ना, वरती बघ काळावाला आहे बघ, दाखव. शबाश, खाते.
थांबा तिकडचं पण.
बघा कोकणात आल्यानंतर अशी मजा असते मुलांची. मोरिया आणि मी आम्ही दोघेजण चाललोय जंगलातल्या ह्या पायवाटेने. असं कर,
अर्णव बघा, अर्णव.
समोरचं वातावरण बघा किती भारी आहे. आता आपण समोर चालतोय आणि रस्त्याच्या पलीकडे ना तिथे बघा ते डोंगर दिसत ना मागे, ते सह्याद्री पर्वत आहेत. सह्याद्रीच्या पर्वतरांगा म्हणतात ना, कोकण वेस्टर्न घाट, जबरदस्त. बघा तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, ही जी मागे एकदम पुसटशी लाईन दिसते ना, या उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. आणि या पर्वतरांगांच्या मध्ये असलेलं आमचं गाव कोकणातलं संगमेश्वर, आणि संगमेश्वरमध्ये डिंगणी आमचं गाव आहे. है ना मोर्या? कोणतं गाव आहे आपलं?
Dingani Sangameshwar.
Dingani Sangameshwar. संध्याकाळचं आता ऊन एकदम शांत झालं आहे, त्यामुळे वातावरण पण छान आहे संध्याकाळचं. आणि सकाळी लवकर फिरायला मस्त वाटतं. किती शांत परिसर आहे बघा. आणि सूर्यदेव आता चाललेत सूर्यास्ताकडे. sunset होईल आता थोड्याच वेळात. जवळजवळ आता दिवस मोठा आहे, त्याच्यामुळे थोडा उशिरा सूर्यास्त होते. अगदी पावणे सात होतात.
गाडी आहे.
हां, मागून गाडी आली. तिकडे दुकान आहे आणि त्या दुकानाकडे आपल्याला जायचं आहे.
मला वाघाच्या पायाचे ठसे दिसले.
अरे हे वाघाच्या पायाचे ठसे आहेत ना, भारी रे. मोर्याने शोध लावला माझ्या. हे बघा, हे आहेत वाघाच्या पायाचे ठसे. बघा आता मस्त सूर्य मावळतीला चाललाय आणि इथे हा बॅनर लावला आपला अजयचा लग्नाचा बॅनर आहे, अजय स्वप्नाली. पाच तारखेला लग्न आहे. आणि मोर्यानी बघा इकडे खाऊ घेतलाय, खाऊ खातोय. हा बघा, हा मोर्याचा खाऊ.
छान वातावरण आहे, एकदम शांत. थोडा वेळ इथे बसू. ॲक्च्युली थोडा ना व्हिडिओ अपलोड करण्यासाठी म्हणून इथे आलो होतो. गावाला ना नेटवर्क अजिबात नाही, पण इथे आलो ना की या स्पॉटला थोडा नेटवर्क आहे जिओचं, तर त्या नेटवर्क अपलोडसाठी म्हणून आपण इथे बसलो आहे. आता एक व्हिडिओ अपलोड झाला की मग आपण घरी जाऊ.
तो कुत्रा तुझे पप्पा.
हा बघा इथे हा रस्ता जातो आपल्या वाडीकडे आणि हे इथे दुकान आहे. या दुकानामध्ये आपण आलो होतो खाऊ घ्यायला. बघा चाललंय कसं उडत. चला तर मंडळी, खाऊ घेऊन झालाय हा बघा. आणि आता आपण आपल्या घरी निघालोय. आता वाजलेत किती माहिती आहे? संध्याकाळचे आता सात वाजलेत. म्हणजे जवळजवळ आम्ही दीड तास होतो खाली दुकानाच्या इथे बसलो होतो. जरा व्हिडिओ अपलोड केला. नेटवर्क खूप स्लो आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काय पाहिजे तेवढा अपलोड नाही झाला आहे. पण आता खाऊ वगैरे घेतला आणि आता आपण घरी निघालो आहे. तर आजचा हा छोटासा एक व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला काय करा,
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा. मोऱ्याने सांगितले चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. चला बाय, गुड नाईट, बाय कर.
Bye bye.